एकीकडे चारशेचा नारा देत महायुतीतील नेते जोमाने कामाला लागलेले दिसून येत आहे, तर दुसरीकडे जागा वाटपावरून नेत्यांसह कार्यकर्त्यांमध्येही युतीत अंतर्गत वाद सुरू आहे. यात मुख्यमंत्री यांचे सुपुत्र खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या कल्याण लोकसभा ही भाजप आमदार गणपत गायकवाड यांच्या गोळीबारानंतर चांगली तापताना दिसत आहे. तर गोळीबारानंतर आमदारांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावरती केलेले आरोप व शिवसेना शिंदे गट कार्यकर्ता आणि भाजप कार्यकर्त्यांच्या वादानंतर कल्याण लोकसभेत विरुद्ध गणपत गायकवाड भाजप कार्यकर्ते असा संघर्ष पेटला असून कल्याण लोकसभेत भाजप कार्यकर्त्यांनी शिंदे पितापुत्रांना विरोध करत निवडणुकीत सहकार्य करणार असल्याचा निर्धार केला आहे. यासाठीच काल सायंकाळी भाजप कार्यकर्त्यांनी पुन्हा एकदा कल्याण पूर्व येथे बैठक घेऊन कल्याण लोकसभेसाठी दुसरा उमेदवार द्यावा, श्रीकांत शिंदे यांचे काम करणार नाही असा निर्णय या बैठकीत घेतला. भाजप कार्यकर्ते यांच्या या बैठकीनंतर आता शिवसेना शिंदे गटही आक्रमक झाले असून ज्या आमदाराने गोळीबार केला त्या आमदारांचे समर्थक भाजप कार्यकर्ता असल्याचे भासवण्याचा कितीही प्रयत्न केला तरी ते भाजपचे नाहीत. भाजपा, शिवसेना, राष्ट्रवादी, आरपीआय यांना एकत्र घेऊन श्रीकांत शिंदे काम करतात, त्यामुळे ते मोठ्या मताधिक्याने निवडून येतील. आमदार गणपत गायकवाड यांनी जे कृत्य केले ते निश्चितच चुकीचं आहे आणि जर त्यांचे समर्थक असा काही कांगावा करत असतील आणि युतीमध्ये घोळ घालण्याचा प्रयत्न करत असतील तर त्यामुळे गणपत गायकवाड यांना जामीन होईल असं अशा भ्रमात त्यांनी राहू नये. श्रीकांत शिंदे यांच्या बाबतीत अपप्रचार करू नये, त्यामुळे युतीचं वातावरण बिघडू शकतं. युतीचे वातावरण बिघडू नये यासाठी बीजेपीच्या वरिष्ठ पदाधिकाऱ्याने निश्चितपणे लक्ष घालावं आणि त्या दृष्टीने असे जे काही गुंड प्रवृत्तीचे लोक युतीचे वातावरण बिघडवण्याचा प्रयत्न करतात त्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख गोपाल लांडगे यांनी केली आहे. कल्याण पूर्व भाजपा आमदार गणपत गायकवाड यांच्या कार्यालयात भाजप कार्यकर्त्यांची बैठक झाली. या बैठकीत भाजप कार्यकर्त्यांनी कल्याण लोकसभा मतदारसंघ भाजपला मिळावा अन्यथा काम करणार नाही असा इशारा दिला होता. या बैठकीला शिवसेना शिंदे गटाने प्रतिउत्तर दिलंय.
कल्याण लोकसभा क्षेत्राचे खासदार डॉक्टर श्रीकांतजी शिंदे यांनी तिसऱ्यांदा आता निवडणुकीचा प्रचार सुरू केलेला आहे आणि हा प्रचार सुरू करत असताना भाजपाचे सर्वच पदाधिकारी, अध्यक्ष, मंत्री, आमदार प्रचारासाठी हिरिरीने भाग घेत आहेत आणि डॉक्टर श्रीकांतजी शिंदे यांच्याबरोबर प्रचाराला उतरलेले आहेत आणि खासदार डॉक्टर श्रीकांतजी शिंदे यांचं काम लोक लोकमानसामध्ये जनमनामध्ये पोहोचलेलं आहे आणि निश्चितपणे ते मोठ्या फरकाने निवडून येणार आहेत. परंतु कल्याण पूर्व विभागातील ज्यांनी आमदारांनी गोळीबार केला यांचे समर्थक परंतु जे बी जे पीचे आहेत असं मला वाटत नाही, पण तो भासवण्याचा प्रयत्न केला जातोय. तर त्या दृष्टीने त्यांनी कितीही प्रयत्न केला तरी डॉक्टर श्रीकांतजी शिंदे भाजपा असेल, शिवसेना, राष्ट्रवादी, आर पी I सगळे बरोबर घेऊन काम करत असताना ते मोठ्या फरकाने निश्चितपणे निवडून येतील. परंतु ज्यांनी गणपत गायकवाड यांनी जे कृत्य केलेले आहे ते निश्चितच चुकीचं आहे आणि त्याच्यामुळे जर त्यांचे समर्थक असा काही कांगावा करत असतील आणि युतीमध्ये घोळ घालण्याचा प्रयत्न करत असतील तर त्यामुळे त्यांना जामीन होईल असं त्यांनी भ्रमामध्ये राहू नये आणि डॉक्टर श्रीकांतजी शिंदे यांच्या बाबतीमध्ये अपप्रचार करू नये. याचा अपप्रचार केल्यामुळे आजूबाजूच्या मतदारसंघामध्येही त्याचा प्रचार होईल आणि युतीचं वातावरण बिघडू शकतं आणि हे युतीचं वातावरण बिघडू नये याकरता बीजेपीच्या वरिष्ठ पदाधिकाऱ्यांनी निश्चितपणे लक्ष घालावं आणि त्या दृष्टीने असे जे काही गण गुंड प्रवृत्तीचे लोक युतीचं वातावरण बिघडण्याचा प्रयत्न करतायत त्यांचा बंदोबस्त करावा.
ब्युरो रिपोर्ट कल्याण, Aapla Vruth Prahar.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.